आता हा विषय थोडासा गंभीर आहे, भावनिक आहे आणि सगळ्यांच्या भावना संवेदनशील आहे या विषयाबद्दल, याची जाणीव मला पूर्णपणे आहे. पण आपली जशी टॅगलाईन आहे की किती होऊ दे ट्रोल तरी भावा तू बिंदास बोल, त्यामुळं काही गोष्टींवर किंवा सगळ्याच गोष्टीवर आपण बिंदास बोलतो आणि त्यामुळेच हा विषय आज आपण घेतलाय, कारण हा विषय येणाऱ्या दिवसात राजकारणातला एक केंद्रबिंदू हळूहळू होत जाणार आहे. आता काय नेमकं जे काही प्रकरण काल आपण संसदेत घडलं ते पाहिलं. आजच्या न्यूजपेपरमध्ये एक फोटो आला ज्यामध्ये rahul gandhi यांच्या हातात भगवान शिव आहे. आता या सगळ्या समीकरणात एक गोष्ट मात्र लक्षात घ्यावी लागेल की राम भक्त किंवा रामाचे अनुयायी श्रीराम ह्या जयघोषानं राजकारण करणारे किंवा आतापर्यंत राजकारण होत असलेला एक वेगळा वर्ग आहे, तर दुसरीकडं काँग्रेसचे rahul gandhi यांनी मास्टर प्लॅन केलाय, एक जबरदस्त सिक्सर मारलाय असं बोलण्यात येतंय, कारण की त्यांनी गेल्या काही दिवसांपासून जी यात्रा काढली आणि यात्रेच्या अगोदर त्यांनी जो काही भगवान शिववर अभ्यास केला तो पाहता तो अगदी सहजासहजी आलाय असं नाही. आणि ते जे भगवान आहेत किंवा भगवान शंकर जे आहेत त्यांनाच का घेतलं हे अत्यंत सहजासहजी घेतलेलं नाही. या पाठीमागे बरीच पॉलिटिकल थेरी आपल्याला दिसून येते. आता ती नेमकी थेरी काय असणार आहे, याचं राजकारण कसं असणार आहे आणि श्रीराम आणि भगवान शंकर या दोघांना काय होणार आहे हे सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण त्या अगोदर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. आता या विषयाकडे वळत असताना आपल्याला पाहावं लागेल की बाबरी मस्जिद जेव्हापासून विषय झाला म्हणजे 93 पासून किंवा त्याच्या अगोदरपासून जो विषय चघळला गेला त्याच्यामध्ये जर आपण ही गोष्ट जर अनुभवली तर श्रीराम हे एक मेजर फॅक्टर होतं. राम श्रीराम हे जे स्लोगन होते, हा जो देव होता हा केंद्रस्थानी होता आणि ह्या देवाला किंवा त्या देवाला मानणाऱ्या बऱ्याच जणांना आपल्याकडे ओढून घेण्यामध्ये भारतीय जनता पक्ष कुठे ना कुठे यशस्वी झाला, शिवसेना यशस्वी झाली आणि त्यांचं राजकारण यावरच चाललं हे आपण कोणीही अमान्य करू शकत नाही. पण जेव्हा हिंदू संस्कृतीत राजकारणाचा भाग जर होत असेल, राजसत्तेमध्ये धर्मसत्ता येत असेल आणि लोकांचीही पसंती त्याला मिळत असेल तर अशा वेळेस त्याला टॅकल करण्यासाठी तुम्हालाही त्या गोष्टी अनुसरून घ्याव्या लागतात. त्यासाठी टॅकल करण्यासाठी तुम्हाला त्या गोष्टी अनुसरून घेत असताना तुम्हाला असा काही पर्याय द्यावा लागतो की तो त्याच्यापेक्षा सरस असला पाहिजे. आता निश्चितच rahul gandhi यांनी यात्रा काढली, जनभावना समजून घेतल्या आणि ह्या सगळ्या परिस्थितीत आपल्याला जर म्हणजे आपण जर लक्ष दिलं तर आपल्याला कळून येतं की श्रीराम यांच्यापेक्षाही कुठे ना कुठे भगवान Mahadev किंवा शंकर, भोलेनाथ यांची जी इमेज आहे किंवा यांचे जे भक्त आहेत ते मोठे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे याचा जर तार्किक अभ्यास करणारे जे काय विचारवंत आहेत ते म्हणतात की हे आदिवासी राजा होते, आदिवासी राजा असल्यामुळे ते जंगलात राहायचे आणि साहजिकच अघोरी असेल किंवा राक्षसगण असतील, असुरगण असतील, या सगळ्यांचे आराध्य दैवत कोण आहे तर Mahadev. म्हणजे Mahadev असे एकमेव देव आहे की भारतातल्या सगळ्या जाती धर्मातील लोक त्या ईश्वराला मानतात, त्याच्यावर श्रद्धा ठेवतात. श्रीरामाचं तसं नाही. श्रीराम यांचे भक्त काही मर्यादित दिसतात, अर्थात त्यांचेही खूप मोठे भक्त आहेत, पण भगवान शंकराची क्रेज जरा जास्त आहे. एकंदरीत सगळं समीकरण पाहिलं तर प्रभू श्रीराम यांच्यावर मोदी यांनी अप्रत्यक्षरित्या हक्क सांगितला असला तरी त्यांना टॅकल करण्यासाठी जे काही थेरी वापरली जाते महादेवाची, ती कॅच करून अत्यंत प्रभावीपणे rahul gandhi गेम खेळत आहे आणि हा गेम परफेक्ट बसणार आहे. कारण हिंदूंचं राजकारण करताना हिंसा आणि अहिंसा ह्या जो दोन गोष्टी त्यांनी काल मांडल्या, त्या सगळ्या समीकरणात शंकराचा संदर्भ देऊन त्यांनी सिक्सर मारलाय असं दिसतंय. म्हणजेच कोणी तुम्ही यांना नाव का ठेवलं किंवा तुम्ही असं का बोलले असं कोणीच म्हणू शकत नाही, कारण ते सगळं जे बोलतायत ते भगवान शंकराच्या थेरीत बसणारं, त्यांच्या तत्वज्ञानाच्या आलेखात बसणारं ते बोलताय. म्हणूनच rahul gandhi यांनी हा मारलेला सिक्सर बोलला जातोय. आता खरोखरच हा सिक्सर मोदींना सरस ठरू शकेल का हे आगामी काळात कळेल. पण प्रभू श्रीराम आणि भगवान शंकर या दोघांना राजकारणात आणणं हे योग्य आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.